नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा अठरावा श्लोक. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनि चैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. ज्ञानसंपन्न पुरुष विद्या विनयानं युक्त असलेल्या ब्राह्मणामध्ये, गायींमध्ये, हत्तीमध्ये, कुत्र्यामध्ये, त्याचप्रमाणे चांडाळामध्ये साम्य पाहणारे असतात. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी आणि संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की आत्मसाक्षात्कार झालेले साधक हे परमेश्वराशी तद्रूप झालेले असतात आणि जीवमात्रांमध्ये भेदभाव करत नाहीत. आता या श्लोकात ते काही उदाहरणं देऊन हे स्पष्ट करतात आणि ती उदाहरणं देताना काही परस्पर विरोधी तर काही शरीरानं, आकारानं आणि वागण्यानं एकमेकांपासून अतिशय वेगळे असलेल्यांची ती उदाहरणं दिलेली आहेत. शरीर, आचार विचार, आकार यामध्ये फरक असला तरीही त्यांच्यामध्ये जो जीवात्मा आहे तो परमात्म्याचाच अंश आहे आणि अशा दृष्टीनंच ज्ञानी लोक त्यांच्याकडे समभावानं पाहतात. Sant ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, मग हा मशकू हा गजू की हा श्वपचू हा द्विजू, पैल इतरू हा आत्मजू हे उरेल के. म्हणजे अशा स्थितीत हे चिलट, हा हत्ती अथवा हा अंत्यज, हा ब्राह्मण, पलीकडे आहे ना तो परका, तर हा माझा मुलगा, असा भेदभाव त्याच्या ठिकाणी कुठून उरणार? ना तरी हे धेनू हे श्वान, एक गुरु एक हीन, हे असो कैचे स्वप्न जागतया. म्हणजे अथवा ही गाय, हे कुत्र, तो थोर, हा नीच असं बोलणं हे सर्व म्हणजे जागृतावस्थेत असलेल्या मनुष्याला स्वप्न दिसत असल्यासारखं त्याला कसं बरं दिसेल?
एथ भेदू तरी की देखावा, जरी अहंभाव उरला होआवा, तो आधीची नाही आघवा, आता विषम काई. म्हणजे जर देहामध्ये, अंतःकरणामध्ये, मनामध्ये अहंकार शिल्लक राहिला असेल तरच जगामध्ये भेद दिसेल. तो अहंकार आधीच समूळ नष्ट झालेल्या सत्पुरुषाकडं असा भेदभाव, अशी विषमता कशी बरं राहू शकेल? मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवि हस्तिनी शुनि चैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट्सही करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. बरं, आणखीन एक, या सर्व अध्यायांच्या प्लेलिस्ट्स यूट्यूबवर या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुम्हाला एखादा अध्याय किंवा एखादा श्लोक त्याचं निरूपण जर पाहायचं असेल तर या प्लेलिस्ट जरूर पहा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.